शेतकरी मित्रांनो, ह्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी आणि ह्या पिकांचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने मिळवावं, तर याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी जर योग्य नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला भरघोस उत्पादन मिळवून देतील अशी टॉप 5 ते 10 महत्त्वाच्या प्रकारची पिकं यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या पिकांची लागवड करतेवेळी पावसाच्या भरोशावर काही पिकं, काही पिकांना बेड मल्चिंग ड्रीप करायचं, तर काही पिकं डोंगर उतारे ढाळी जमीन या प्रकारामध्ये करायचे. मग ही पिकं आहे तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे पावसाळी टोमॅटो लागवड. हो शेतकरी मित्रांनो, पावसाळी टोमॅटो पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला भरघोस असं उत्पादन देतील या व्हरायट्यांची निवड करायची. आर्यमान, मेघदूत असेल, बाहू असेल, यांसारख्या विविध ज्या टोमॅटोच्या व्हरायटी असतील यांची आपल्याला लागवड करायची आहे आणि भरघोस उत्पादन मिळवायचं आहे. टोमॅटोचं पिकाची अधिक माहिती पाहिजे असल्यास आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक तर ते पीक आहे आपल्याला कांदा रोप हे टाकायचं आहे. पावसाळी कांदा पिकाची लागवड करायची आहे. व शेतकरी मित्रांनो, दोन महत्त्वाच्या पद्धती सांगितल्यात. एकतर पावसाळी कांदा रोप टाका विका, किंवा पावसाळी कांदा लावा आणि हा विका. पण पावसाळी कांदा करतेवेळी व्हरायट्या कोणत्या निवडाव्या, तर क्रिम्सन कांदा बियाणं असेल, ओम 3 असेल, येलोरा चायना किंग असेल, सिद्धांत सीडचं असेल. त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये जवळील जे शेतकऱ्याकडे उपलब्ध असलेलं बियाणं हे घेऊ शकता. एक एकरासाठी आपल्याला जी कांद्याची नर्सरी रोपवाटिका तयार करायची असते यासाठी निवडायचं आहे आपल्याला 3 ते 4 किलो बियाणं. निश्चित स्वरूपात 90 दिवसामध्ये या पावसाळी कांद्याचं भरघोस उत्पादन होतं आणि रोपवाटिका जर तयार करत असेल तर 45-50 दिवसामध्ये हे रोप उपटणीला येतं. आपली लागवड करून आपण हे रोप विकू शकतो आणि शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं तिसरं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे मिरची हे पीक. हो शेतकरी मित्रांनो, ह्या पावसाळ्यातच आपण जर मिरची पिकाची लागवड करत असाल तर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशेकडी, पांढरी माशी ब्लॅक थ्रिप्स असेल, लाल कोळी असेल, यांचा अटॅक कमी प्रमाणात होतो. पण करपा भुरी डावणी असेल याच्यावर 100% नियंत्रण मिळेल आणि व्हायरस फ्री अशी व्हरायटी मिरचीची निवडायची असल्यास ज्वेलरी असेल, त्याचबरोबर AK-47, pride 151 असेल, G4 segment असेल, यांसारख्या विविध ज्या मिरच्या आहेत ना यांची आपण लागवड करू शकतो आणि भरघोस उत्पादन मिळवू शकतो. मिरची पिकाची माहिती पाहिजे असल्यास Milind Bhor YouTube चॅनलवर टोटल आतापर्यंत आपण जवळपास 1500 व्हिडिओ बनवले आहेत. त्यातल्या 700 ते 800 व्हिडिओ फक्त मिरची पिकाच्या. एकदा चॅनलला व्हिजिट द्या, 100% तुमचं मार्गदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणतं पीक घ्यावं आणि मालामाल व्हावं, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे वाटाणा या पिकाची लागवड करायची, ग्रीन पीस. व शेतकरी मित्रांनो, आपण वाटाणा या पिकाची लागवड करू शकतो. मिनिमम याला बाजारभाव सांगायचा झाला 100 ते 120 रुपये किलो याप्रमाणे झालेला बघायला मिळतो आणि निश्चित स्वरूपात भरघोस असं उत्पादन या वाटाण्याचं शेतकऱ्याला होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे पावटा या पिकाची लागवड करायची. पावटा पिकाची लागवड करते वेळी सरपंच या पावट्याची आपल्याला लागवड करायची आहे. 90 दिवसामध्ये चालू होणारा पावटा 80 रुपये ते 100 रुपये किलो हमखास आपल्याला बाजारभाव प्रति किलोला झालेला बघायला मिळणार आहे आणि मात्र 90 दिवस थांबायचं आपल्याला. त्याच्यानंतर माल चालू होतो, तोडणी होते आणि निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला भरघोस असं उत्पादन या पावटा पिकातून होतं. पावटा पिकाची अधिक माहिती पाहिजे असल्यास आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, 100% तुमचा फायदा झालेला बघायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे मेथी या पिकाची लागवड करायची आहे. व शेतकरी मित्रांनो, अगदी कमी दिवसाचं पीक म्हणजे कसं 21 दिवसामध्ये उपटणीला येतं आणि प्रति जुडीला 20 रुपये आपल्याला बाजारभाव जरी मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल झालेला बघायला मिळतो आपल्याला. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे फ्लावर या पिकाची लागवड करायची. 15-22 असेल, टेट्रस असेल, यासारख्या विविध ज्या फ्लावरच्या व्हरायटी असतील ना याची आपल्याला लागवड करायची आणि भरघोस उत्पादन मिळवायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणार पुढचं महत्त्वाचं पीक तर हे पीक तुम्हाला सांगतोय आणि हे पीक अतिशय जबरदस्त आहे. व शेतकरी मित्रांनो, 30 ते 35 दिवसामध्ये उपटणीला येणारं पीक तर ते म्हणजे कोथिंबीर पीक. व शेतकरी मित्रांनो, पाण्याचा निचरा होणारी जमीन, बेडचा वापर करा, फवारण्या योग्य त्या करा आणि निश्चित स्वरूपात कोथिंबीर पिकाचं भरघोस असं उत्पादन मिळवायला विसरू नका. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक फक्त जवळपास 45 दिवसामध्ये चालू होतं. तर हे पीक आहे गवार पीक. हो शेतकरी मित्रांनो, गवार पिकाची आपल्याला लागवड पेरणी करायची आहे, हाताच्या साहाय्याने देखील टाकायचे आहे. गवार घेतेवेळी आपल्याला यशोदा 44 ही जी काय जबरदस्त व्हरायटी आहे ना, याची निवड करायची आहे. आत्तापर्यंत भरघोस असं उत्पादन मिळवून देणारी एकमेव गवारीची व्हरायटी आहे. निश्चित स्वरूपात तुम्ही याची लागवड करू शकता. गवारीचं उत्पादन भरघोस निघतं, तोडायला थोडी किचकट, दिवसाआड तुम्ही मार्केटला घेऊन जाऊ शकता. मिनिमम 100 रुपये किलोला बाजारभाव जरी मिळाला, शेतकरी आपला हा आरामशीर मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला जर कोणत्या ना कोणत्या पिकाची लागवड पेरणी करायची असल्यास आपल्याला ह्या महत्त्वाच्या पिकांची लागवड करायची, भरघोस असं उत्पादन मिळवायचं. पण झालंय काय विषय की पिकं घेत असताना पाऊस जास्त प्रमाणे करायचं तरी कसं, तर आपल्याला पाण्यातून ह्युमिक बाविस्टीन हे दर आठवड्यातून एकदा, 4-4 दिवसातून एकदा द्यायचं. वरून फवारणी करते वेळी आदामाचं मास्टर क्रॉप असेल, PIचं विझमा असेल, हे एकत्र करून आपल्याला फवारणी करायची किंवा टाटाचं पोलिटो असेल हे देखील फवारणी करायचं. त्याचबरोबर आपल्याला योग्य ते नियोजन करते वेळी ज्या करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग असतील याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला रेडोमिल गोल्ड असेल, त्याचबरोबर टाटाचं पोलिटो असेल, PIचं विझमा असेल, कॅब्रिओ टॉप असेल, यांसारख्या जबरदस्त बुरशीनाशकांचा आपल्याला वापर करायचा आहे आणि भरघोस असं उत्पादन मिळवायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या टायमाला फुलकळी लागत नाही, तर ॲमिनो फुलविक असणारं जे टॉनिक आहे यांचा वेळच्या वेळी आपल्याला वापर करायचा आणि ह्या पिकाचं भरघोस असं उत्पादन मिळवायचं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार? तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी असतील, व्हॉट्सअप ग्रुप असेल, शेतीविषयक ग्रुप असतील, यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. खाली जे शेअरचं बटन येतं यावर क्लिक करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा नक्की प्रयत्न करा. आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील या खाली कमेंट्स बॉक्स दिले यामध्ये करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.